बाळूमामांचा एक भक्ताला रात्रीच्या वेळी चकवा लागला होता. तो घाबरून बाळूमामांना मोठ्या श्रद्धेने हाक मारू लागला. मामांचा मंत्र जपू लागला.
ओम नम शिवाय, ओम balumama कैवल्यधामा, ओम सद्गुरु श्री बाळूमामा नमो नमः. बाळूमामा, मला मार्ग दाखवा, तुमच्याशिवाय मी एकटा आहे. ओम नम शिवाय, ओम बाळूमामा.
चमत्कार झाला. त्या अंधाळ्या वाटेवर अचानक त्याला एक मेंढी दिसू लागली आणि बघता बघता त्याला एक वृद्ध साधे मेंढपाळ आजोबा त्या मेंढीसोबत दिसले. ते वृद्ध आजोबा त्या भक्ताला म्हणाले,
बाळा, तुझ्या गावाला चालला आहेस, मी सुद्धा त्याच गावात चाललोय. चल आपण एकत्र जाऊया.
भक्ताला आश्चर्य वाटले. त्याने विचार केला की या अंधारात हे आजोबा एकटे कसे? तो त्या वृद्ध आजोबांच्या पाठीमागून आणि सोनेरी मेंढीच्या बाजूने चालू लागला.
आजोबा, तुम्ही या इतक्या रात्री या घनदाट अंधारात कुठे चालला आहात? तुम्हाला भीती नाही वाटत का?
बाळा, ही माझी